नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सह्याद्री प्रतिष्ठान आणि उत्कर्ष भोजनालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने दृष्टीहीन व्यक्तींसाठी भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच अशा स्वरूपाची स्पर्धा होते आहे, त्यामुळे हा उपक्रम दिव्यांग दिनाच्या निमित्ताने राबवला जातो आहे. मॅरेथॉन रविवार दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता होणार आहे. स्पर्धेला प्रारंभ राम मंदिर चौक येथून होईल. राम मार्ग राम मंदिर चौक ते मार्केट यार्ड असा राहणार आहे. बक्षिसे: पहिले बक्षीस 5000, दुसरे बक्षीस 3000, तिसरे बक्षीस 2000, दोन उत्तेजनार्थ बक्षिसे आकर्षक. सर्व सहभागी धावपटूंना सन्मानपत्र, टी शर्ट, पदक दिले जाईल. या उपक्रमासाठी ऋषीन जोशी, विशाल ललवानी, अजित कुलकर्णी, अमोल पागे, पल्लवी मराठे, अर्चना वाळवेकर, श्रीधर अजेटराव, सुमित डान्स अकॅडमी, शशिकांत भुजबळे, रामचंद्र चव्हाण, शशिकांत बजबळे इत्यादी कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. सहभागींना आवाहन: तुमचा आत्मविश्वासाला सलाम, इतिहास घडवूया. दृष्टीहीन धावपटूंना या ऐतिहासिक मॅरेथॉनमध्ये सहभागी होण्याचे आयोजकांनी आवाहन केले आहे.
नमस्कार, मी सह्याद्री प्रतिष्ठान अध्यक्ष विजय खेत्रे. आपण या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की 7 डिसेंबर रविवारी आपण जागतिक अपंग दिनानिमित्तचं औचित्य साधून आपण अंध व्यक्तींचं मॅरेथॉन घेतोय आणि ह्याचा आम्हाला खूप आनंद वाटतो की ही सेवा करायला आम्हाला मिळाली आणि ह्या सेवेचं सगळ्यांनी, सांगलीकरांनी सगळ्यांनी लाभ घ्यावा. सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही हे आव्हान करतोय की सर्वांनी यावं आणि त्यांची दृष्टी म्हणून तुम्ही त्यांना त्यांचा उत्साह वाढवावा आणि ही स्पर्धा तुम्ही नक्की बघावी. नमस्कार.
आणि मला एक सांगा, हे किती तारखेला, ठिकाण कोणतं आणि याच्यासाठी तुमच्याकडून सह्याद्री प्रतिष्ठानकडून काय सोयी सुविधा असतील?
ही स्पर्धा 7 डिसेंबरला सकाळी 7 वाजता सुरू होईल राम मंदिरपासून. ती आपल्या मार्केट यार्डच्या पेट्रोल पंपापर्यंत असेल, तिथून परत रिटर्न येईल राम मंदिरपाशी. ह्या स्पर्धेसाठी सर्व सुविधा केलेल्या आहेत सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून. डॉक्टर्स असतील, आपल्या व्हॅन असतील, आपल्या ह्याच्या सर्व प्रकारच्या नाश्त्याची सोय केलेली आहे, पाण्याची सोय केलेली आहे, मुलांना ORSच्या सगळ्या सुविधा केलेल्या आहेत, जेणेकरून त्यांना कोणत्याही पद्धतीचं शारीरिक दुखावत होऊ नये यासाठी सगळ्या सुविधा आपण केलेल्या आहेत.
तुमचा संपर्क क्रमांक सांगा.
माझा संपर्क आहे 9270539872.
नमस्कार, मी प्रवीण पाखरे. सांगलीमध्ये आपल्या प्रथमच दिव्यांग अंध बांधवांच्या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. प्रथमतः मनापासून धन्यवाद सह्याद्री प्रतिष्ठानचे, जे की या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये आमचे डोळे म्हणून काम करणार आहेत. तसेच तमाम सांगलीकरांचे सुद्धा धन्यवाद. आणि फक्त सांगली नव्हे तर महाराष्ट्रातील प्रत्येक दिव्यांग अंध बांधवांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं, मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि तमाम सांगलीकरांना सुद्धा या निमित्ताने मी आव्हान करतो.
की अशा या स्पर्धेचा एक भाग होण्यासाठी, या स्तुत्य उपक्रमाला सपोर्ट करण्यासाठी सह्याद्री प्रतिष्ठानच्या मागे आपण सर्वजण उभे राहा. एका अंध मुलांना एका चांगल्या स्टेजवरती एक चांगला प्लॅटफॉर्म आज सह्याद्री प्रतिष्ठान आयोजित करतोय, एक देतोय, त्याला आपण सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे. आणि मी सुद्धा या स्पर्धेचा एक भाग आहे. जरी मला दृष्टी नसली तरी सुद्धा निश्चितपणाने मी या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन, या स्पर्धेमध्ये मी धावून माझ्या जिद्दीने आणि माझ्याबरोबर एक मेन गोष्ट सांगायची झाली की याच्यामध्ये आमच्याबरोबर व्हॉलेंटियर आहेत जे की या स्पर्धेमध्ये आमच्याबरोबर धावणार आहेत आणि असं पूर्ण नियोजन सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित केलेलं आहे. याचे सर्वस्वी विजयदादा खेत्री यांच्या माध्यमातून ह्या स्पर्धा आहेत. तर आम्ही सर्वजण आपल्या तमाम सांगलीकरांच्या भेटीला येतोय. आपणही मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने या स्पर्धा पाहण्यासाठी या आणि या मुलांना सपोर्ट करा. धन्यवाद.
किती तारखेला स्पर्धा असेल?
ही स्पर्धा रविवार दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी आपण राम मंदिर सांगली या ठिकाणाहून याचं आयोजन केलेलं आहे आणि 6 तारखेला रात्री जे बाहेरून आपले दिव्यांग अंध बांधव येणार आहेत सांगलीमध्ये, त्यांची राहण्याची, भोजनाची व दुसऱ्या दिवशीची सर्व व्यवस्था, तसेच मेडिकल सर्व किट, मेडिकलचे सर्व डॉक्टर वगैरे ही सर्व टीम आहे. अशा पद्धतीची ही स्पर्धा सर्व गोष्टींना समोर ठेवून त्यांच्या कोणताही त्यांना त्रास होणार नाही, सर्व सपोर्टने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे.
तुमचा संपर्क क्रमांक?
माझा संपर्क क्रमांक आहे 9921878850.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.